डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा लसाकमच्या वतीने NANDED येथे संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ, जिल्हा शाखा NANDED यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विजय रणखांब, जिल्हाध्यक्ष लसाकम महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अविनाश घाटे, माजी आमदार मुखेड मतदारसंघ, आनंदराव पाटील बोंढारकर, आमदार NANDED दक्षिण, शहाजी उमाप, विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र NANDED हे होते. तर यावेळी विविध वक्ते मंडळींची समाज प्रबोधनपर व्याख्यानं झाले आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सेवापूर्ती गौरव सोहळा यांसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पालक व विद्यार्थी आणि महिला व समाज बांधव तसेच इतर अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती होती.
खरंच अतिशय आनंद वाटला. या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला आणि अतिशय चांगला कार्यक्रम त्यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य असते आणि त्यांना विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचं गौरव करणं म्हणून त्यांनी आज त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जे काही संघटनेचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो की आपल्या वतीने असेच कार्यक्रम समाजाचे होत जावो आणि विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवरती असावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चांगले वक्ते या ठिकाणी बोलवले आहेत. आत्ताच मी कार्यक्रमाच्या स्थानी होतो आणि नाईक साहेब यांनी चांगलं अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावर अतिशय चांगलं सविस्तर असं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमाला मी शुभेच्छा दिलेल्या आहे.
अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी समाज बांधवाच्या सर्वांच्या मागणी आपल्याकडे त्यांनी आता व्यक्त करून दाखवलेली आहे. आपण
समाज बांधवांनी माझ्याकडं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि अतिशय योग्य मागणी समाजानं केलेली आहे. ज्या माणसाचं कार्य आहे, ज्या माणसानं समाजासाठी कार्य केलेलं आहे, ज्या माणसानं भारतासाठी कार्य केलेलं आहे, अशा माणसाला भारतरत्न हा मिळालाच पाहिजे आणि यामध्ये माझंसुद्धा त्यांना समर्थन आहे. समाजाच्या वतीने मी सुद्धा सभागृहामध्ये ही मागणी करणार आहे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे अशी मागणी मी सभागृहातसुद्धा करणार आहे.
आपल्या नांदेड दक्षिण विधानसभा.
लसाकमाच्या माध्यमातून आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सोहळा व व्याख्यान, गुणवंताचा सत्कार, सेवापूर्ती सोहळा व इतर मान्यवरांचा सत्कार असा त्रिसूत्री कार्यक्रम या ठिकाणी आपण यशस्वी केलेला आहे, आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कोल्हापूरचे प्राध्यापक आमचे मित्र आदरणीय प्रकाश नाईक सर आले होते. त्यांनी समाजाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य कसं महत्त्वाचं आहे समाजाला, समाजाला बळ देण्याचं काम, समाजाला पळून येण्याचं काम अण्णाभाऊ साठेंचं साहित्य करते आहे. या चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन नाईक सरांनी केलेलं आहे. आणि समाजाला अवकडाची गरज कशी काय आहे याबद्दलसुद्धा अबकड आरक्षणाचे अभ्यासक आदरणीय केशवजी शेकापूरकर सर यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन समाजाला या ठिकाणी केलं. एवढंच नव्हे तर समाजातील जे काही महाराष्ट्र शासनाने ज्यांना पुरस्कार मिळाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, असे विविध जे काही पुरस्कार्थी आहे त्या पुरस्कार्थींना मान्यवरांना आम्ही या ठिकाणी मान सन्मान सत्कार केलेला आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी गुणवंत जे विद्यार्थी आहेत, 10वी 12वी NET SET PhD MBBS engineering या सर्व या विद्यार्थ्यांचा आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार, त्यांचाच नव्हे तर त्यांच्या आईवडिलासह सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. एक अनोखा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. दरवर्षी लसाकम विविध उपक्रम राबवते. सामाजिक योगदानामध्ये चळवळ राबवण्याचं काम लसाकम करत आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाचे सर्व आमची टीम, सर्व आमचे समाजबांधव, पदाधिकारी, सभासद वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. त्याच माध्यमातून हे आम्ही उपक्रम राबवतो. समाजाला दिशा देण्याचं काम आणि ज्ञानाची शिदोरी देण्याचं काम लसाकमाच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि ते आमचं कार्य सुरू आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आपण लोकप्रतिनिधीकडे एक उपस्थित मुद्दा मांडलेला आहे. या अनुषंगानं आमदार साहेबसुद्धा म्हणलेले आहे की विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करतो, म्हणजे या अनुषंगाने काय?
खरंच नक्की हे बरोबर आहे. अण्णाभाऊ साठेंचं जे साहित्य आहे जगाच्या साता समुद्रापार गेलेलं आहे. 27-29 देशामध्ये आपलं अण्णाभाऊ साठेंचं साहित्य गेलेलं आहे. अशा साहित्याची विचारवंताची शासनानं दखल घेतली पाहिजे आणि तातडीनं भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, बहाल केला पाहिजे. शासनाने ही दखल घेऊन ही मागणी खूप दिवसाची आहे. खरं तर समाजाची मागणी खूप मोठ्या दिवसापासून आहे. सरकारने मला वाटते महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे अशी माहिती मिळते. आणि या संदर्भामध्ये आम्ही सर्व लसाकमाच्या माध्यमातून व सकल समाजाच्या माध्यमातून भारतरत्न अण्णा म्हणून मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्नामध्ये आहोत आणि शासनाने दखल घेऊन तातडीनं अशा महान विभूतीची जे जगदविख्यात साहित्याचं साहित्य आहे, ज्यांच्या साहित्यामध्ये ताकद आहे, बळ आहे, न्याय आहे, हक्क आहे, अधिकार आहे, असं अजरामर साहित्य जे ज्ञानाची शिदोरी आहे, अशा साहित्यिकांची सरकारनं दखल घेऊन तातडीनं भारतरत्न मिळाला पाहिजे ही नोंद घेणं फार महत्त्वाची आहे.
आजचे जे मान्यवर होते तसेच गुणवंत विद्यार्थी होते, तर यांना एक सत्कार म्हणून आपण अण्णाभाऊ साठे यांचं एक मोठं पुस्तक खंड दिलेलं आहे, काय सांगा?
या निमित्तानं आम्ही फार त्रिसूत्री कार्यक्रम असा घेतला की गुणवंत विद्यार्थ्यांना एक आपला मेमेंटो, प्रशस्तीपत्र आणि गुलाबाचं फूल असा सत्कार त्यांचा केलेला आहे. जे मान्यवर मंडळी आहेत काही पुरस्कार प्राप्ती, त्यांना अण्णाभाऊ साठेंचा खंड, ज्या खंडामध्ये 5 ते 7 कादंबऱ्या असतात, असा खंड, मेमंटो आणि आपलं खंड आणि प्रमाणपत्र आणि शाल अशा पद्धतीचं मान सन्मान आपण केलेला आहे. सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण सन्मान पुरस्कार हे प्रत्येकांना प्रेरणा आणि ऊर्जा देतात, नवीन उमेद मिळते त्या सन्मानामुळे, क्रांतीची एक लाट मनामध्ये निर्माण होते, काम करण्याची उत्साह जिद्द वाढते, त्यामुळे हे सन्मान फार महत्त्वाचे असतात.
शुभेच्छा द्या गुणवंत.
समाजामध्ये आमच्या पहिले हे प्रमाण प्रचंड कमी होतं, परंतु आजचा जर आम्ही रेशो बघितला तर आमच्या समाजातली मुलं डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, IT होतात, MBBS होतात, नेट स्टेट PhDमध्ये आमचा टक्का वाढलेला आहे आणि विद्यार्थ्यामध्ये चांगल्या पद्धतीची भरारी आमच्या समाजाने घेतली असल्यामुळं या सर्व कार्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी पुढे शिकलं पाहिजे. या सर्व गुणवंताचे या ठिकाणी कौतुक करून भावी कार्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी समाजासाठी आपली नाळ बांधून ठेवावी एवढीसुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय लहुजी.